मग पटलावर ठेवता येत नसेल तर त्याच्यावर चर्चाही नको करूया.
अध्यक्ष महोदय, याच्यापेक्षा फ्लेमिंगोची संख्या वाढणं ही गरज आहे. ठाणे, कोलशेत, बाळकुम या सगळ्या ज्या खाड्या आहेत या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फ्लेमिंगो येत असत, परंतु जसं त्या ठिकाणी अधिवास वाढला, कॉन्क्रीटची जंगल व्हायला लागली, तर त्याच्यामध्ये फ्लेमिंगो एक तर यायचे बंद झाले किंवा अशा पद्धतीने दुर्दैवी त्यांचे घटना व्हायला लागल्या. अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयांना मधल्या काळामध्ये एक पत्रही दिलं. या ठिकाणी मी प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर त्या कांदळवनामध्ये मैदानं झालेली आहेत अध्यक्ष महोदय, आणि याच्यामध्ये कांदळवन क्षेत्रीय अधिकारी, महापालिका का आपल्या महसूलचे तहसीलदार आणि अधिकारी याच्यापैकी कोण जबाबदार आहे हेच कळत नाही. कांदळवनचं म्हणतात त्यांच्याकडे आहे, ते म्हणतात यांच्याकडे आहे, आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये कॉन्क्रीटची जंगलं तर झालीच आहे. ती बघा अध्यक्ष महोदय, माझ्याकडे तर सगळे फोटो आहेत की मैदानाच्या मैदानं कांदळवन तोडून झालेली आहेत आणि कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे याची अधिकार जे आहेत ते एकाच कुठल्या तरी एजन्सीकडे आपण केंद्र सरकारची परवानगी घेऊन घेणार का? अन्यथा या तिन्ही जे एजन्सीज आहेत यांच्या माध्यमातून संयुक्त कारवाई जर आपण केली नाही तर हा अधिवास आणखीन वाढत जाईल आणि फ्लेमिंगो तो यायचा बंदच होईल, म्हणजे मृत पावण्याचं तर सोडूनच द्या. आणि त्याच्यामुळे याबाबत आपण कुठल्या प्रकारची कारवाई करणार?
महाराज, अतिशय सन्मान्य सदस्यांनी गंभीर मुद्दा उपस्थित केला की मँग्रोव्ह कांदळवन तीवर, ज्याला आपण तीवर म्हणतो, कांदळवन म्हणतो, मँग्रोव्ह म्हणतो, ही सुरक्षा आहे, सुरक्षा कवच, नैसर्गिक सुरक्षा कवच आहे विभिन्न समस्यांच्या संकटाचा सामना करण्यासाठी. पण तीन विभागामध्ये कांदळवन आहे, एक वन विभागाच्या अंडर आहे, एक महसूल विभागाच्या अंडर आहे आणि एक खाजगी आहे. साधारणतः मी केंद्रीय मंत्री महोदयांना विनंती केली, जी इच्छा आता तुम्ही व्यक्त केली की सर्व साधारणतः खाजगी तर कांदळवन आपल्याकडे येणार नाही, पण महसूल विभागाचं ज्याच्यावर त्यांचं नियंत्रण आहे ते राज्य सरकारला द्यावं. हे खरं आहे की महाराष्ट्रामध्ये कांदळवन म्हणजे मँग्रोव्हच्या विषयामध्ये देशाने याचं अनुकरण करावं एवढं कांदळवन 104 स्क्वेअर किलोमीटरनी वाढलं. आणि आपल्याला माहीत असेल की सन्माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भारत सरकारचा अर्थसंकल्प सादर करत असताना आपल्या राज्याच्या फाउंडेशनच्या धर्तीवर देशामध्ये इतर राज्यांमध्ये सुद्धा मँग्रोव्हचं संरक्षण झालं पाहिजे असा साधारणतः त्या ठिकाणी घोषित केलं. महाराष्ट्राचं मँग्रोव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून आपलं अतिशय उत्तम काम सुरू आहे, पण दुसरा धोकाही आहे, कारण मँग्रोव्हचं क्षेत्र हे कुठं कधी त्या ठिकाणची प्रायव्हेट जागेवर झाल्यानंतर मग त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून अतिशय अमानुषपणे त्याची पर्यावरणाच्या बेछूट म्हणा अजून काय ती हानी केल्या जाते. आणि यासाठी आता आपण CCTV कॅमेऱ्यापासून सुरक्षा दल लावण्यापासून यामध्ये जी शिक्षा आहे ती आता और याच्याऐवजी आणि करता येईल का असा विचार करतोय की ज्या शिक्षेमुळे या ठिकाणी फक्त थोडासा दंड भरून सुटता येणार नाही तर शिक्षा भोगावी लागेल आणि वृक्ष त्याचा नष्ट केल्यानंतर किती त्रास होऊ शकतो हे निश्चितपणे. पण तरीही संजय केळकर साहेब सन्माननीय सदस्य यांनी स्पेसिफिक कुठं माहिती दिली त्या संदर्भातली बैठक लावून आपण त्याची चौकशी समिती करू, आवश्यक असेल तर तुमच्याच अध्यक्षतेखाली समिती करून त्या समितीच्या अहवालावर सरकार गंभीरपणे कारवाई करेल.
16 मिनिटं झाली.
कारण आता ती वेळ आली आहे की मनुष्य खुनाचा गुन्हा जेवढा गंभीर आहे तेवढाच हा गुन्हा आहे असं समजण्याची वेळ मात्र आता निश्चित आली आहे.